नमस्कार मंडळी, चला तर आज आपण उकळत्या पाण्यामध्ये कांदा टाकून अशा दोन महागड्या भाज्या ब मधली एक भाजी आज बनवून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कोणत्या आहेत ह्या महागड्या दोन भाज्या आणि त्यापैकी कुठली भाजी आपण बनवणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये कांदा शिजवून घेण्या अगोदर असा साफ करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला पाकळ्यांमध्ये मोकळं करून घ्यायचं आहे. तर कांदा आपण खायला चिरतो ना तशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. आता वेळ जर तुमच्याकडे जास्त असेल ना तर तुम्ही असा जरी कांदा शिजवण्यासाठी टाकला ना तरीसुद्धा शिजतो, पण वेळ थोडासा जास्त लागतो. आणि जर वेळ कमी असेल ना तर मात्र मग अशा पद्धतीने कांदा मोकळा करून घ्यायचा आणि दहा मिनिटे उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. तर खरंच ह्या दोन्ही भाज्या खूप महाग भेटतात आणि शिवाय त्या आपल्यासारख्या आपल्या पद्धतीने ते बनवूसुद्धा शकत नाहीत. आपल्याला माहीत नसतं त्यांनी किती स्वच्छता राखून ही भाज्या बनवलेल्या आहेत. तर चला आपण सगळ्या गोष्टींची काळजी घेत घरच्या घरी हेल्दी अशा म्हणजे व्यवस्थित अशा भाज्या बनवून खाऊ शकतो. त्यासाठी इथे उकळत्या पाण्यामध्ये कांदा घातला, आलं, लसूण आणि त्याचबरोबर दहा बारा काजू टाकलेले आहेत. काजूमुळे ग्रेव्हीला एक तर शाईन छान येते, तसाच थिकनेस किंवा आपण काय म्हणतो ग्रेव्ही अशी दाटसर छान तयार होते, त्यासाठी काजू घालायचे आहे. आता पहा आपलं ते म्हणजे कांदा वगैरे शिजतोय तोपर्यंत आपल्याला इथे पनीर जे आहे ना ते क्यूबमध्ये कट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जशा पद्धतीने पनीर भाजीमध्ये आवडत असेल तशा प्रकारे तुम्ही इथे पनीर कट करून घेऊ शकता. तर इथे खूप जाड जर पनीर ठेवलं ना तर ते एवढं काही खास भाजीमध्ये लागत नाही. त्यामुळे हॉटेलमध्ये जशा प्रकारे म्हणजे मोठ्या क्यूबमध्ये पातळ असतं ना तसं आपण इथे पनीर कट करून घेतलेलं आहे. आता हे कट करून घेतलेलं पनीर तेलामध्ये चांगलं फ्राय करूया. तर आता पनीर फ्राय करत असताना जास्त तेलाचा वापर करायचा नाही. दुधापासून बनवलेला पदार्थ असल्यामुळे ते तेल आपण जास्त वेळासाठी वापरू शकत नाही. त्यामुळे तेल इथे आपण अगदी छोटेसं म्हणजे तडका पॅन असतो ना त्यामध्येच मी फ्राय करून घेतलं. त्यानंतर मीठ हळदीचं कोमट पाणी इथे मी तयार करून ठेवलं होतं, त्यामध्ये आता पनीर टाकून ठेवायचं आहे. म्हणजे रबर टाईप पनीर आपल्याला भाजीमध्ये अजिबात लागत नाही, ते छान असं पनीर म्हणजे सॉफ्ट राहतं. तर पनीर सॉफ्ट राहण्यासाठी ती टिप्स अजिबात स्किप करू नका. त्यानंतर आपल्याला इथे मीडियम साईजचे लाल असे तीन टॅमॅटो मी इथे घेतलेले आहे.
तर तुम्ही इथे टॅमॅटो जे आहेत ना ते लालच वापरायचे आहे. इथे आपल्याला टॅमॅटो लाल यासाठी वापरायचे आहे कारण भाजी आंबट लागत नाही, तसंच भाजीच्या ग्रेव्हीला एक शाईन छान येते लाल जर टॅमॅटो असतील तर. आता इथे मध्यभागी टॅमॅटो कट करून घेतले, त्यानंतर त्याचा जो देठ आहे ना तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे, कारण इथे आपण टॅमॅटो अजिबात शिजवून घेणार नाही आहोत, कारण शिजवलेल्या टॅमॅटोला आहे ना थोडासा स्मेल येतो, म्हणजे थोडासा वास येतो आणि त्यामुळे ग्रेव्ही हवी तशी छान होत नाही. त्यामुळे टॅमॅटो न वाफवून घेताच कच्चीच आपल्याला याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर आता हे आपण टॅमॅटो जे आहे ना तर चार तुकड्यांमध्ये कट केलेलं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये ते अगदी सहज आणि छान असं बारीक एकसारखी प्युरी तयार होते. तर आहे ना तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ पाहत असाल आणि आणखीनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनलवरती नवीनच आहात तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकनला ऑन करायला विसरू नका, कारण तुम्हाला जर माझ्या चॅनलचं सदस्यत्व घ्यायचं असेल किंवा तुम्हाला क म्हणजे कंपल्सरी माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकनला ऑन करा, म्हणजे तुम्हाला न शोधता माझा व्हिडिओ तुम्हाला शोधत तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे बेल आयकनला ऑन करायला अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत गप्पाच्या नादात टॅमॅटो इकडे आपला कट करून झालेला आहे. आता लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक असा आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची. आता इथे टॅमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात म्हणजे पाणी असतं, त्यामुळे इथे आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. अगदी टॅमॅटोच्या आहे तेवढ्या रसायनमध्येच आपल्याला ही प्युरी तयार करून घ्यायची. टॅमॅटोची प्युरी तयार झाली तोपर्यंत इकडे कांदा तुम्ही पाहू शकता ट्रान्सपरंट शिजलेला आहे. इथपर्यंत आपल्याला हा कांदा शिजवून घ्यायचा आहे. टाईम लावून तुम्ही दहा मिनिटं कांदा जर शिजवला ना अगदी परफेक्ट शिजतो. ह्यापेक्षा जास्तसुद्धा आपल्याला कांदा शिजवायचा नाही, नाहीतर तुमची भाजी बेचव लागू शकते. तर आपल्याला हा कांदा जो आहे ना तो पूर्ण थंड करून घेतलेला आहे. तर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्हाला आणखीन एक टिप सांगते. थोडासा कांदा थंड झाला की फ्रीजमध्ये ठेवायचा, अगदी झटपट थंड होतो आणि पटकन आपण ही ग्रेव्ही तयार करून घेऊ शकतो. तर आता इथे ही कांद्याची सुद्धा मी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. तर पांढरी शुभ्र ग्रेव्ही काढण्यासाठी त्यामध्ये कोथिंबीर घालायची नाही, नाहीतर त्याला थोडासा हिरवट कलर येतो. आणि तुम्हाला माझ्या पद्धतीने म्हणजे थोडीशी कोथिंबीर तुम्ही घातली ना तर टेस्ट छान येते. त्यामुळे कोथिंबीरीच्या काड्या व कोथिंबीर आपण घातल्यामुळे एकदम पांढरी आपली प्युरी जी आहे ना ती तयार होत नाही. आणि इथे आपण याचबरोबर लसूण आलंसुद्धा या प्युरीमध्ये घातलेलं आहे. पण तुम्ही जर शिजवून निव्वळ कांद्याची जर प्युरी तयार केली ना अगदी दुधासारखी पांढरी शुभ्र होते बरं का.
तर चला ही सगळी प्रिवी प्युरी जी आहे ना सॉरी तर इथे आपण तेल व तूप घातलं होतं, त्यामध्ये ही सर्व कांद्याची प्युरी घालून घेतली, नंतर टॅमॅटोची घालून घेतली आणि आता आपल्याला हे दोन्ही प्युरी जे आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही प्युरी आपण एकत्र का काढली नाही, कारण जर आपण एकत्र काढली ना तर दोन्हीचं म्हणजे एकत्रित जेव्हा आपण वाटण तयार म्हणजे प्युरी तयार करतो ना तेव्हा दोघांचा स्मेल एकत्र जेव्हा होतो ना तेव्हा त्याचा वास वेगळाच येतो आणि त्यामुळे सुद्धा भाजी व्यवस्थित होत नाही. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या टिप्स समजा हवं तर, पण अशाच पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या म्हणजे याच्या दोन्ही टॅमॅटो आणि कांद्याची प्युरी वेगळी वेगळी बनवायची आहे. म्हणजे काय होतं, कच्चं आपण जेव्हा बनवायला घेतो ना तेव्हा त्या दोन्हींचं एकत्रीकरण झालं ना तर त्याचं स्मेल व्यवस्थित येत नाही आणि त्यामुळे आपली भाजीसुद्धा व्यवस्थित होत नाही. तर झाकण ठेवून दोन तीन मिनटं तेल सुजे सुटेपर्यंत आपण छान अशी इथे प्युरी जी आहे ना ती तयार करून घेतलेली आहे. तर थोड्या वेळासाठी अशीच आपण मिक्स करून घेऊया. आता प्युरीमध्ये प्युरी व्यवस्थित म्हणजे शिजली हे कशावरून समजायचं, तर ते मग त्यामधून आहे ना शिंतोडे बाहेर उडायला लागतात. तर इथे अर्धा चमचा लाल तिखट, दीड चमचा घरगुती मसाला आणि आपण इथे दीड चमचा पनीर मसाला वापरतोय. त्यानंतर थोडीशी हळद, या व्यतिरिक्त तुम्ही कुठला मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. तर आता ह्यो हे सगळे मसाले ना आपल्याला या प्युरीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता अगदी एक अर्ध्या मिनटामध्येच आपल्या प्युरीचा कलर कसा चेंज होतो ते पहा. आणि अगदी हॉटेलमध्ये जशी प्युरी असते ना दाणेदार मस्त आणि शिवाय त्याला एकदम अशी चकाकी असते, तशीच ही प्युरी आपली तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला जोपर्यंत कांदा टॅमॅटोची प्युरी आहे ना तोपर्यंत लक्षात येणार नाही की ही आपली प्युरी हॉटेलसारखी तयार झाली का. तर तुम्ही इथे पाहू शकता छान अशी हॉटेलसारखी इथे आपली प्युरी तयार झालेली आहे. आता आपण तेलाचं व तुपाचं प्रमाण अगदी मोजकं ठेवलेलं आहे, कारण आपल्याला ही भाजी काही विकायची नाही किंवा कोणाला द्यायची नाही. त्यामुळे तुम्ही जर घरामध्ये कमी तेलकट खात असाल ना तर कमी तेलकटसुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता, चवीला अगदी सेमच लागते. त्यानंतर आपण तळून हळदी मिठाच्या कोमट पाण्यामध्ये ठेवलेलं पनीर यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर इथे ना पनीर आपण व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करूया आणि झाकण ठेवायचं आहे आपल्याला. पण थोडंसं हे पनीर आहे ना या मसाल्यामध्ये शिजलं ना की आपल्या पनीरलासुद्धा टेस्ट छान येते. तर आज आपण पनीरची ग्रेव्ही भाजी बनवतोय, टिक्कासुद्धा म्हटलं जातं. टिक्क्यामध्ये काय होतं, शिमला मिरची व कांद्याचं सुद्धा थोडंसं टाकलेलं असतो. तर इथे आपण कांदा व शिमला मिर्च स्किप केलेली आहे, इथे न टाकतात छान असं म्हणजे भाजी तयार करतोय. तर पहा इथे तेल सुटलेलं आहे. आता इथे अगदी आपल्याला म्हणजे एक वाटीभरच पाणी आपण इथे घातलेलं आहे, जास्त प्रमाणात सुद्धा इथे आपल्याला पाणी घालायचं नाही आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आता थोडंसं वरतून म्हणजे सगळं मिळून आपण एक वाटी पाणी घालून घेतलं आणि छान आता ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया.
तर आता इथे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि दोन तीन मिनटं शिजवून देखील घेतलं आणि नॉर्मली याला तरी आलेली आहे, खूप तरी आलेली नाही, कारण खूप तरीची भाजी आपण घरी खाऊ शकत नाही. आणि अशा पद्धतीने जर भाजी बनवली ना तर सगळे आवडीने खातील आणि मस्त होते बरं का ही चवीला भाजी एकच नंबर लागते. त्यामुळे नक्की अशा पद्धतीने तुम्ही पनीरची भाजी बनवून पहा आणि तुमची पनीरची भाजी ना कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. माझी पद्धत जर वापरली ना तर तुम्ही हॉटेलमधली पनीर टिक्का खाणं विसरून जाल. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.